तुलसी विवाहानिमित्त आज आपण नैवेद्यासाठी छान असे अनारसे बनवत आहे. त्यासाठी बघा मी 3 दिवस तांदूळ भिजवले होते, रोज त्याचं पाणी बदललं होतं. 3 दिवसानंतर बघू शकता आपण अशा प्रकारे तांदूळ भिजले आहेत. ते छान असे धुवून घेतले, हलक्या हाताने धुवायचे नाहीतर त्याचे तुकडे होतात. आणि धुतल्यानंतर असे मी चाळणीमध्ये निथळून घेत आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, खूप सोपी आणि एक नंबरच असं अनारसे आपले होणार आहेत. हे बघा अशा प्रकारे निथळून घेतलं आणि निथळल्यानंतर मी सुकायला ठेवलं होतं. 2 तास असे पसरून ठेवले आणि 2 तासानंतर हे बघा अशा प्रकारे आपण गोळा करून घेतले आहेत. आणि नंतर मी मिक्सरला ते फिरवून घेणार आहे. ओलसरच हवेत, जास्त सुकलेले नको आहेत. मिक्सरला फिरवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चक्कीतनं दळून आणलं तरी चालेल, पण देत नाहीत चक्कीमध्ये दळून. अशा प्रकारे बघा मी दळून मिक्सरला फिरवून घेतले, चाळणीने चाळून घेणार आहे. खूप सुंदर होतात आणि एकदम सोपी पद्धत आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल ना तरी पण तुम्हाला जमेल एवढे सुंदर होतात. हे बघा अशा प्रकारे चाळून घ्यायचे आणि पुन्हा जे राहिलेलं आहे जाडसर ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून पुन्हा फिरवून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सर्व बारीक केलं. त्यानंतर मी पातेल्याचं माप घेतलं आहे, छोटं पातेलं, त्यातले बघा 2 पातेले मी घेतलं आहे. थोडीशी मी पिठी ठेवली आहे कारण आपल्याला जर लागलं तर हवं म्हणून. आणि 2 पातेले आपली पिठीला मी 1 पातेलं गूळ घेतलेलं आहे, छान असं चिरून घेतलं आहे बघा. आणि आपण असं मिक्स करून घेणार आहोत. खूप सुंदर आणि एकदम अगदी परफेक्ट माप आहे बघा. अशा प्रकारे खरंच केले ना तर तुम्ही ते महिनाभर ठेवू शकता, पीठ एवढं छान होतं. हे बघा असं मी गूळ सगळं हे करून घेतल्यानंतर मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे, म्हणजे सगळीकडे गूळ एकसारखा लागेल. खूप छान होतात अनारसे. आणि सर्व मी मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर मी त्याचे अशा प्रकारे गोळे बनवून स्वच्छ डब्यामध्ये, म्हणजे जिथं पाणी लागणार नाही, अगदी कोरडा डबा करून त्यात ठेवणार आहे. त्यानंतर मी 3 दिवसांनी ते पुन्हा त्याचे गोळे मोडणार आहे आणि पुन्हा गोळे करून पुन्हा ठेवणार आहे आणि त्यानंतरच मी अनारसे करायला घेणार आहे. हे बघा 3 दिवसानंतर काढलं आहे मी आणि त्याचे गोळे करून मोडून पुन्हा करून ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर 3 दिवसांनी मी हे बघा असे मी गोळे काढून घेतलेत. जेवढं तुम्हाला अनारसे करायचे आहे तेवढेच तुम्ही गोळे काढून घेऊ शकता. अशा प्रकारे मोडून घ्यायचं आहे.
ह्याला कमीत कमी नाही म्हटलं ना तरी 8 दिवस तरी लागतं. जेवढं मुरल की नाही तेवढे अनारसे खूप छान लागतात. अशा प्रकारे मी सर्व मोडून घेतलं आणि थोडंसं अगदी आपलं पोहे खायचा चमचा आहे ना तेवढंच मी दूध टाकलं होतं. छान गोळे करून घेतले. सॉरी, माझं काय झालं ते थापायचा व्हिडिओ जरा स्किप झाला, कारण खूपच व्हिडिओ झाले होते. मी ह्याच्यामध्ये आपली खसखस असते त्याच्यावर छान थापून घेतले आहेत आणि खसखसीचा भाग आहे तो वरच्या बाजूला करायचा आणि तेल आहे की नाही असं त्याच्यावरती सोडायचं. इतके छान जाळीदार होतात की नाही, अगदी खुसखुशीतच. खरं सांगायचं म्हणजे मी मागच्या वर्षीपासून करायला लागली आहे, पण 1 किलो मी तांदळाचे करून ठेवते गोळे, पण संपेपर्यंत आमच्यात खातात, एवढे आवडतात, खूप सुंदर होतात अगदी. पहिल्यांदा मी मागच्या वर्षी केले होते तेव्हा पण खूप सुंदर झाले होते आणि आता पण खूपच सुंदर झाले. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी केले ना तरी छान लागतात. अशा प्रकारे एकदा करून बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ स्किप करून बघू नका. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला ना तर तुमची कृती चुकेल आणि करायला तुमची रेसिपी बिघडेल. हे बघा किती सुंदर अगदी छान फुलला आहे, आतपर्यंत तळला गेला आहे. आणि आपण तळताना मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि जी आपण खसखस लावली आहे ती वर बाजू करायची आणि उलटण्याने असं तेल वरती टाकायचं. बघा किती सुंदर झाला आहे. मी दुसरं दाखवते बघा तुम्हाला. अशा प्रकारे उलटण्याने त्याच्यावर तेल सोडायचं, म्हणजे वरचा भाग पण छान असा शेकला जातो, कारण हा अलटीपलटी करायचं नसतं अनारशाला. एक बाजू म्हणजे जसं टाकलं आहे ना तसंच शेवटपर्यंत तो तळायचा असतो, म्हणून वरचा भाग कच्चा राहू नये म्हणून असं तेल वरती शिंपडायचं असतं गरम गरम. साखरेचे नाही मी करून बघितले, पण गुळाचे आहे ते खूप छान मऊ होतात आणि खूपच सुंदर. हे बघा किती सुंदर झाले आहेत आपले गुळाचे अनारसे. अशा प्रकारे करून बघा, केल्यानंतर तुम्हाला सारखे सारखे करायला लागतील, एवढे सुंदर होतात. खरं सांगायचं म्हणजे आमच्या घरात अगोदर अनारसे कोणीही खात नव्हते, पण जसे मी अनारसे करायला सुरुवात केली तसे अगदी ते 1 किलोचं पीठ आहे ना ते संपेपर्यंत करावे लागतात. संपलं की लगेच करायचं, संपलं की लगेच करायचं, असं करून ते 1 किलोचे पूर्ण केले जातात अगदी. आणि तुम्ही हे पीठ आहे ते महिनाभर फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण आमचं महिनाभर राहतच नाही, कारण ते संपलं की लगेचच बनवायला लागतात. एवढे सुंदर होतात आणि जाळीदारच आणि चव तर एक नंबर. जेवढं ते पीठ मुरेल ना तेवढे अनारसे एक नंबरच होतात. हे बघा अशा प्रकारे आपण करून घेतले आहेत. बघा किती सुंदर झाले आहेत आपले, रंग पण सुंदर आला आहे आणि खसखशीने किती सुंदर दिसत आहेत.
बघा आतपर्यंत छान तळले गेले आहेत आपले अनारसे. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कसे झाले ते मला मेसेज करायला विसरायचं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकन प्रेस करायची, जेणेकरून प्रत्येक नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि हाईप करायला तर अजिबात विसरायचं नाही आणि लाईक पण करायचं आहे, कारण तुमची आणि कमेंट छान छान कमेंट करायचे आहे. तोडून दाखवते बघा, बघा किती सुंदर आतपर्यंत अगदी जाळी फुटली आहे त्याला, खूप छान होतात. अशा प्रकारे करून बघा. आणि रेसिपी जरा जरी आवडली तर चला पटकन एक लाईक करा, छानशी कमेंट करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, फॅमिलीमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे छान छान वाटतं तुमच्या कमेंट्स वाचून, खूप छान कमेंट करता तुम्ही आणि रेसिपी आवडतात तुम्हाला. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.